काल महाराष्ट्रातील बुलढाण्याचे आमदार, जे दबंग आमदार म्हणून ओळखले जातात, त्या संजय गायकवाडांनी आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये राडा घातला. आता राडा घातला अशी चर्चा सुरू आहे, राडा घातल्याच्या बातम्या सुरू आहेत, पण नेमकं त्यांनी काय केलं तर निकृष्ट जेवण मिळालं म्हणून कॅन्टीनच्या व्यवस्थापकाला जाब विचारला आणि ज्यांनी ज्यांनी या पदार्थाची ऑर्डर दिली त्याच्या रूममध्ये किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना जेवणासाठी, त्या त्या दोघांना त्यांनी कानशिलात लगावली. एखाद्या आमदारांनी कानशिलात लगावल्याच्या बातम्या संपूर्ण राज्यभर झाल्या, नव्हे देशभर झाल्या. आता देशभर झाल्या त्याला दुसरं कारण असं की मराठी आमदारानं एका उत्तर प्रदेश किंवा युपी भैया काय जे असेल त्या अशा व्यक्तीच्या कानशिलात लगावल्या असं तिकडं प्रोपगंडा सुरू आहे. पण माझं वेगळं मत आहे की जर एखाद्या आमदाराने त्याचा अधिकार दाखवला असेल, निकृष्ट जेवण मिळालं म्हणून मारलंच पाहिजे असं प्रत्येकाला वाटू शकतं. त्याचं कारण असं, गेल्या अनेक वर्षामध्ये आमदार साहेब नव्हे महाराष्ट्राच्या विधिमंडळातील सगळे आमदार साहेब, तुम्ही खरं तर आता ही मारामारी शिकायला पाहिजे. त्याचं कारण असं, वर्षानुवर्ष आमच्या भागातील आमच्या गावातील रस्ते निकृष्ट आहेत अशी ओरड सामान्य जनता करत असते. सरकार झोपलेलं असतं, आमदार निश्चल असतात, प्रशासन लक्ष देत नाही. मग सामान्य जनतेने कोणाच्या कानशिलात वाजवावी? आणखी एक सांगा, गेल्या पन्नास वर्षापासून अन्न वस्त्र निवारावरच सगळं सरकार चालतं. पाण्यासारखी मूलभूत आणि पायाभूत सुविधा, जीवनावश्यक सुविधा व्यवस्थित मिळत नाही, निकृष्ट मिळते. मग त्या सामान्य जनतेनं कोणाच्या कानशिलात वाजवावी? काल संजय गायकवाडांनी वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींना आपल्या केलेल्या क्रियेचं, आपल्या केलेल्या प्रतिक्रियेचं समर्थन करताना मी हा मुद्दा विधिमंडळाच्या सभागृहात सांगणार आहे, उठवणार आहे असं संजय गायकवाड यांनी सांगितलं. संजय गायकवाड यांना बऱ्याच गोष्टींनी चर्चेत असतात, परंतु संजय गायकवाड आता आम्हाला दबंग आमदार वाटू लागले आहेत. खरं तर महाराष्ट्रातील सामान्य जनतेचा जो आक्रोश आहे तो संजय गायकवाडांनी मांडलाय असं आपण समजूयात. तर संजय गायकवाडांनी हाही मुद्दा मांडला पाहिजे की जे सरकार सत्तेवर येताना अनेक आश्वासने देतं, आम्ही त्या आश्वासनाची पूर्तता करू म्हणून सांगतं, ती पूर्तता झाली नाही तर कोणाच्या कानशिलात वाजवावी हे देखील संजय गायकवाडांनी सांगितलं पाहिजे. आणि फक्त खाण्याच्या मुद्द्यावर आवाज उठवण्यापेक्षा खते, पाणी, रस्ते या सगळ्या विषयावर आवाज उठवावा आणि जनतेला अत्यंत योग्य आणि मोलाचं मार्गदर्शन केलं पाहिजे की जनतेनं कोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे. झाले काय की अनेकदा एखाद्या गोष्टीवरती तक्रारी होतात, त्या तक्रारीचा आवाज उठवला जातो, परंतु ज्यावेळेस तक्रारीला सनदशीर मार्गाचं स्वरूप येतं, मग ते माहिती अधिकाराचा असो किंवा निवेदनाद्वारे लोकशाहीच्या मार्गानं जाणाऱ्या आंदोलनाचा असो, प्रत्येक वेळी जनतेच्या पदरी निराशा येते. ज्यावेळी जनतेचा आवाज एकदम आक्रोश बनतो, संतप्त होतो, त्यावेळी हेच आमदार, हेच प्रशासनातले अधिकारी पुढे येऊन हा आवाज कमी करण्यासाठी तोंड देखली मलमपट्टी करायचा प्रयत्न करतात.
पण काही दिवसानंतर मुद्दा तसाच राहतो. गेल्या अनेक वर्षापासून एखादा मुद्दा अचानक लाटेसारखा येतो, त्याची चर्चा होते, मोर्चे निघतात आणि पुन्हा दोन चार दिवसांनी ते विरतात. मग कळतं की खरं तर ह्या घटनेची सहानुभूती नव्हती, ह्या घटनेविषयीचा आक्रोश जनतेचा असला तर याच्या मागचं राजकारण वेगळं होतं. प्रत्येक गोष्ट राजकीय अर्थाने घेतली जाते, म्हणून जनतेचा आक्रोश हा नंतर दुर्बलतेच्या मार्गाने जातो आणि मानसिक गुलामगिरीत पुन्हा एकदा लोक राहतात. आता संजय गायकवाडांनी मुद्दा उचललेला आहे तर तो आता थांबला नाही पाहिजे. बहादर गड्यांनो, आता सगळ्यांवर तुटून पडला पाहिजे. महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांनी आपापल्या मतदारसंघातील अशा गोष्टींवर आवाजच उठवला पाहिजे. एका कॅन्टीनच्या व्यवस्थापकाला किंवा वेटरला मारून काय उपयोग आहे? ज्या ज्या लोकांनी ह्या सुविधा व्यवस्थित दिल्या नाहीत त्यांच्या सटासट सटासट कानशिलात वाजवल्या पाहिजेत किंवा त्यांनी जनतेला तरी मार्गदर्शन केलं पाहिजे की तुम्ही कुणाला मारू शकता. खरं तर मारणं हा आमदारांचा अधिकार आहे, हे काल आठ जुलैच्या मंगळवारच्या संध्याकाळी मुंबईच्या आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये लक्षात आलं. आता आमदारांनी आपला अधिकार व्यवस्थितरित्या बजावला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांना युरिया लिंकिंग करून दिला जातो. निकृष्ट खतं शेतकऱ्यांच्या माथी मारली जातात. यामध्ये अनेकदा विक्रेते म्हणतात आमचा काही दोष नाही, कंपन्या आमच्या माथी मारतात. पण हेच विक्रेते ज्या वस्तूमध्ये अधिकचा नफा आहे तेच विकतात. त्यामुळे विक्रेत्यापासून ते कंपन्यांपर्यंत कोणाकोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे याचं एक मार्गदर्शन, याची एक फुटपट्टी तयार झाली पाहिजे, याचं एक परिपत्रक निघालं पाहिजे. रस्त्यावरती वाहतूक पोलीस विनाकारण अडवतो आणि कारण नसताना दंड देखील फाडतो. कोणाच्या कानशिलात वाजवावी याचं मार्गदर्शन झालं पाहिजे. ज्या सरकारनं आरोग्य आणि शिक्षण मोफत दिलं पाहिजे त्या सरकारच्या काळामध्ये सामान्य जनतेला याच्यावरतीच आपल्या वर्षभरातल्या उत्पन्नाचा मोठा भाग खर्च करावा लागतो, मुलांच्या शिक्षणावरती खर्च करावा लागतो आणि लोकांच्या आरोग्यावरती खर्च करावा लागतो. तर ही व्यवस्था ज्यानं आणली यामुळं ज्याला फटका बसला त्या सामान्य जनतेने कोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे याची देखील फुटपट्टी, याची देखील फुटप्रिंट तयार झाली पाहिजे. एवढंच नाही तर रस्ते तयार होतात आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या महिन्यात उचकटतात, तर नेमकं कोणाच्या कानशिलात कोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे याचंही मोजमाप तयार झालं पाहिजे. बसमध्ये बसल्यापासून, रेल्वेमध्ये बसल्यापासून, विमानात बसल्यापासून ज्या ज्या गोष्टींचा प्रवाशांना त्रास होतो त्याबद्दल कोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे याचीही फुटपट्टी तयार झाली पाहिजे. एखाद्या निवडणुकीत आश्वासन देऊन पुन्हा ते आश्वासन न पाळणाऱ्या सरकारपैकी कोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे हे देखील सांगितलं गेलं पाहिजे.
कानशिलात वाजवायला जनता आतुर आहे, कोणाच्या कानशिलात वाजवावी ते त्यांना कळत नाही. आणि कानशिलात वाजवल्यानंतर या आमदाराला जसं काहीही होणार नाही, या आमदारावरती कोणतीही कारवाई होणार नाही, तसं जनतेच्या वरती देखील कारवाई झाली नाही पाहिजे. याची हमी कोण देणार आहे ते देखील सरकारनं सांगितलं पाहिजे. विधिमंडळात ह्या सगळ्या गोष्टीवर आवाज उठवावा अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. कारण खूप वर्ष झाली लोक सडून गेलेले आहेत अशा प्रकारच्या तक्रारी करून, लोक चिडून गेलेले आहेत, लोकांचा राग देखील विझून गेलेला आहे तो अशा कारणासाठी की पुढं काहीच घडत नाही. आणि मग मी मोर्चा न्याला नाही, मी दगड सुद्धा मारला नाही असं म्हणणारे लोक सुद्धा या सगळ्या गोष्टीकडे मानसिक गुलामगिरीच्या नजरेतून बघतात. जे बघू नये असं संजय गायकवाडांनी सांगितलेलं आहे. ते फक्त चड्डी आणि बनियान घालूनच खाली उतरले आणि एकदम आवेशात त्यांनी ती जी शिळी डाळ होती जिचा वास येत होता तो त्या व्यवस्थापकाच्या नाकाला लावला आणि नंतर त्याच्या कानशिलात वाजवली. खूप धन्य झालो महाराष्ट्रातलं हे चित्र बघून. महाराष्ट्रासह देशभरातील जनतेला आता कोणाच्या कानशिलात वाजवली पाहिजे याचं मात्र नक्की म्हणजे नक्की फुटप्रिंटच मिळाली पाहिजे, कारण तो जनतेचा अधिकार आहे. जर तो आमदाराचा अधिकार असेल तर तो जनतेचा देखील अधिकार असला पाहिजे. रस्त्यावर उभा राहिलेल्या मोजमाप घेणाऱ्या, रस्त्याचं मोजमाप घेणाऱ्या अधिकाऱ्याला सुद्धा कानशिलात वाजवली पाहिजे, त्याच्यावर लक्ष ठेवणाऱ्या अभियंत्याला वाजवली पाहिजे, त्याच्यावर बिल काढणाऱ्या वरिष्ठ अभियंत्याला देखील मारले पाहिजे आणि त्याच्यावर लक्ष ठेवणाऱ्या आमदाराला सुद्धा. का नको? या सगळ्या गोष्टीचं मोजमाप सांगितलं पाहिजे. व्यवस्थेला कानशिलात वाजवणारी आणखी एक व्यवस्था तयार झाली पाहिजे आणि त्या व्यवस्थेला सगळी मोजमापाची माहिती मिळाली पाहिजे.